स्नेहाच्या दिव्यात तेवते वात तेजाची, वसुबारस म्हणजे पूजा गाय वासराची. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस. नमस्कार. यंदा 17 ऑक्टोबर 2025 रोजी अश्विन वद्य द्वादशीला वसुबारस हा सण साजरा केला जातो. या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. याच दिवशी रमा एकादशी देखील आहे. वसुबारस हा सण कसा साजरा करतात, काय करावे या दिवशी, चला तर जाणून घेऊया. वर्षभरात येणारे सण उत्सवांचा राजा मानल्या गेलेल्या दीपोत्सवाची दिवाळीची सुरुवात वसुबारस सणाने केली जाते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. तेथे पशुधनाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गायीला मातेचा दर्जा देण्यात आला असून ती पूजनीय मानली गेली आहे. गायीच्या प्रती कृतज्ञतेतून वसुबारस या दिवशी गाय आणि वासरू यांची पूजा केली जाते. यंदा रमा एकादशीलाच वसुबारस साजरा केला जाईल. या दिवशी घरातील गोधनाची पूजा केली जाते. समुद्रमंथनाच्या वेळेस 5 कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यातून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा सण साजरा केला जातो अशी मान्यता आहे. वसुबारस या शब्दातील वसु म्हणजे धन, द्रव्य आणि बारस म्हणजे द्वादशी. या दिवशी अनेक जन्मांच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरिता वासरासहित गायीची पूजा केली जाते. या दिवसापासून घरासमोर रंगांची रांगोळी काढण्यास सुरुवात करतात. काही ठिकाणी या दिवशी स्त्रियांना उपवास असतो. घरातील गाय वासरू यांना अंघोळ घालून त्यांना हळद लावली जाते. नवी वस्त्रे त्यांना घातली जातात. भरपूर कृषी उत्पन्न व्हावे, आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही वसुबारस पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी घरातील तुळशीपुढे आणि दारात अंगणात दिवाळी सणाच्या प्रारंभानिमित्त पणत्या लावून रोषणाई केली जाते. गोमातेच्या आशीर्वादाने तुमचे जीवन ऐश्वर्य आणि आनंदाने भरले जावो. गाय आणि वासराच्या अंगी असणारी वात्सलता, उदारता आपणास लाभो. पशु हे धन मानून गाय व वासराच्या नात्यातील निखळता, कृतज्ञता, शुद्धता हे गुण स्मरण्याचा दिन वसुबारस. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.